नमस्कार, मी आहे PRIYANKA VISPUTE, owner of the Saptashrungi Creations jewellers आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर. तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत मी घेऊन आलेली आहे ती म्हणजे सुरेख अशी कांचीपुरम पैठणी. कांचीपुरम पैठणी म्हणजे एक्झॅक्टली कांचीपुरमला जशी बॉर्डर असते तशीच बॉर्डर या पैठणीमध्ये देण्यात आलेली आहे आणि मोर कमळाचा वापर करून सुरेख असं नक्काशीदार काम केलेलं आहे. बुट्टा हा कॉईन आहे, म्हणजे कॉईन म्हणण्यापेक्षा एकदा आपण जवळून बघूया की याचा बुट्टा कसा आहे आणि याचा पदर कसा आहे. सुंदर असा रेखीव पदर आहे आणि अत्यंत सुंदर अशी ही साडी आहे आणि बेस्ट असं हे कलेक्शन आहे. दिसताना खूप सुंदर, युनिक, छान आणि तुम्ही याचं लुक बघू शकता की केवढं सुंदर याचं लुक आहे. आणि त्याचप्रमाणे आजचा सेट म्हणजे आज मी अगदी सुंदर अशी हेवी चिंचपेटी घातलेली आहे जी खूपच सुरेख आहे आणि या चिंचपेटीची जी प्राइस आहे ती तुम्हाला येणार आहे फोर थाउजंड सेवन हंड्रेड. माणिक आणि मोती यांनी बनलेला हा सुरेख गळ्यातला सेट, दागिना असावा जो असा पारंपरिक असावा, एकच घालावा पण ठसठशीत मात्र तो दिसावा. आणि अत्यंत सुंदर अशी ही साडी आहे, छान असं हे कलेक्शन आहे. फक्त पाच कलर्स आजच्या या कांचीपुरम पैठणीमध्ये आहे. पहिला कलर म्हणजे हा प्रॉपर असा सुंदरपैकी गोल्ड कलर. प्रत्येक साडीची जी प्राइस आहे ती तुम्हाला येणार आहे मात्र सहा हजार सातशे. All over India shipping free आहे आणि सुंदर असं कलेक्शन आहे. फक्त पाच कलर आहे. जाऊयात आपण नेक्स्ट कलर कडे. सुंदर असा छान सी ग्रीन कलर आहे आणि अगदी सुंदर अशी ही साडी आहे. ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला शिपिंग फ्री आहे आणि अगदी सुरेख ही साडी आहे. खरोखर साडी म्हणावी की पैठणी की कांचीपुरम सिल्क हा हे तुम्ही ठरवावं, कारण हिची डिझाईन ही साडी खूप युनिक आहे आणि कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे. सुंदर असा mustard golden colour. Mustard golden colour म्हणजे रेखीव उठावदार कलर आणि साडी दिसतानाही खूप भारी. ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला शिपिंग फ्री आहे आणि साडी दिसताना मात्र खूपच सुरेख आहे. सुंदर असं कलेक्शन आहे, रिच अशी साडी आहे आणि कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे. पूर्णपणे पिंक असा ब्लश शिमर पिंक कलर आहे आणि पैठणी आणि हा पिंक कलर म्हणजे विचारायलाच नको. कलमकारीमध्ये हा कलर खूप जास्त डिमांडमध्ये होता आणि अशी ही सुंदर साडी आहे. साडी फुलते का तर साडी अजिबात फुलणार नाही, याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी माझी. आणि खूप बेस्ट हे कलेक्शन आहे आणि प्राइस आहे सहा हजार सातशे. शाईन बघा किती बेस्ट आहे, युनिक असं लुक आहे आणि बेस्ट अशी साडी आहे, कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे. या साडीमधला हा सुंदर रंग, आता हा रंग कोणता तर हा जसा गोल्डन रंगाचा मोती येतो, जसा मी माझ्या कानामध्ये घातलेला आहे, एक्झॅक्टली गोल्ड मोती कलर आहे आणि साडी दिसतानाही खूप सुंदर आहे. हिचा पदर म्हणू देत, ही साडी म्हणू देत, सगळं सगळं जे म्हणू देत ते बेस्टच आहे. कारण कलेक्शन इतकं हे भारी आहे. साडी शेवटपर्यंत भरीव आहे. लुक जे आहे ते खूप रिच आहे आणि कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे. बऱ्याचदा रॉयल लुकमध्ये या सी ग्रीन कलरचा किंवा अशा नितळ डायमंड्सचा वापर झालेला बघतो. का बघतो? कारण ह्या साड्या खूपच रिच दिसतात आणि अतिशय उठावदार दिसतात. म्हणजे साड्यांचं लुक, साड्यांचं रंग आणि साड्यांची क्वालिटी अत्यंत बेस्ट आहे. रिच लुक आहे आणि सुंदरपैकी या टाईपचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. असा होता आजचा ब्लॉग. I hope की याचा जो ब्लॉग आहे तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल. सीओडीचा ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल नाहीये. तुम्ही कसंही ऑनलाईन पेमेंट करू शकता. GPay, PhonePe, bank transfer, U P I, all types of online G procedure आहे ती माझ्याकडे अवेलेबल आहे. तर या तीन नंबरपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुमची जी साडी ती बुक करा. भेटत आपण लवकरच उद्या. तोपर्यंत बाय, टेक केअर, thank you.